नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि राजकीय वातावरण तापू लागलंय. मात्र आपल्या प्रभागामध्ये विकास झालाय का, मतदार राजाच्या मनामध्ये काय आहे, या समस्या आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक पाच मध्ये. या ठिकाणी काही महिला आणि काही अ, मुली आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत त्यांच्याशी थोडासा आपण संवाद साधूयात. आता निवडणूक लागली आहे अ, नगर परिषदेची, तर तुम्हाला तुमच्या नेमक्या समस्या काय आहेत प्रभागामध्ये आणि तुम्हाला बदल हवा आहे का त्याच्यामध्ये, काय काय सांगू शकाल याच्याबद्दल?
हो. मी अक्षदा दीपक खैरे, राहुरी तालुक्याची रहिवासी आहे. अ, मी एम फार्मसी करते आहे विखे पाटील हॉस्पिटलला आणि माझं रोजचं जाणे येण्याचा संदर्भ असतो.
हं.
तर इतकं पोल्युशन झालेलं आहे, कारण रोड अतिशय बेकार परिस्थितीमध्ये, इतके खड्डे म्हणजे खड्ड्यात रोड झालेले आता.
Yes, yes.
आणि हे आत्तापासूनच नाही झाले, मी हे दहा बारा वर्षापासून बघते आहे. म्हणजे प्रगती काहीच नाही आहे.
हं, हं. हं, हं.
बाकीचे दुसऱ्याकडचे रोड खूप चांगले आहे, पण आपला जो नगर जिल्हा आहे, राहुरी तालुका आहे, त्याच्या रोडची परिस्थिती खूप वाईट आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे फक्त कार्स वगैरे जाऊ शकतात, ते पण खूप डिफिकल्टीजनी. टू व्हीलरवाल्यांचं काय, मग ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप वाढतं आहे.
हं, हं. म्हणजे अंतर अंतर्गत अ, जे ट्रॅफिक आहे ते पण वाढलं आहे आणि खड्डे खूप आहे रस हं, येस, येस.
तो फर्स्ट. ट्रॅफिक, पोल्युशन सगळं काही खूप विचलित झाली परिस्थिती. ते झालं आता रोडचं.
हं, हं, हं.
खूप साऱ्या समस्या आहे.
हं, हं, हं.
आता आमच्या आम्ही इथं राहतो, तर इथं अ, जेव्हा पाऊ पाऊस येतो तर आमचं गुडघा एवढं पाणी साचतं आणि शेजारी कन्या कॉलेज आहे, स्कूल आहे, कन्या शाळा.
हं, हं. हं, हं. हां. हां.
तर ते लहान लहान मुलांचे पॅरेंट्स जेव्हा त्यांना घ्यायला येतात, त्यांना घ्यायला येऊ पण नाही शकत ते, कारण गुडघ्या एवढं पाणी असतं.
त्या पाण्याचं काही नियोजन अ, नगरपालिकेने काय?
काहीच नाही आहे, काहीच नाही.
हं.
त्याच्यामुळे तर परिस समस्या सांगते मी.
हं, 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 हं.
मग ही सेकंडवाली समस्या आहे आणि थर्डवाली रेल्वे स्टेशन नाही. तर तालुका आहे हा, तालुक्यामध्ये किती झाले सुधार अ, गोष्टी पाहिजे ट्रॅव्हलिंगच्या सगळं काही.
हं, येस, येस. हं, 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 हं. हं, हं.
रेल्वे स्टेशन कित्येक वर्षापासून नाही, एक गाडी इथं थांबत नाही.
हं, येस, येस.
त्याच्यामुळे ट्रान्सपोर्टेशनचा खूप हाल आहे.
हं, हं, हं.
फोर्थवाला आहे हॉस्पिटल. हॉस्पिटलमध्ये इतकं पोल्युशन आहे, क- कचरा वगैरे सगळं काही, सोय पण एवढी नाही आहे.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या सुधारणा केल्या पाहिजे, कारण हा तालुका आहे, आम्ही इथले रहिवासी आहे.
हं, हं.
आम्ही कित्येक वर्षापासून, दहा बारा वर्षापासून असंच सगळं सहन करतो आहे.
येस.
आणि आम्ही नगरपालिकेत जरी गेलो, इथले कोण मॅनेजर वगैरे जे पण कोण असेल मोठ्या पदाचे,
म्हणजे तिथल्या कारभारावरती तुम्ही हे नाहीये बाबा. हां.
हां, आम्ही त्यांना खूप सारे नाही का सांगितलं की आमच्या अशा अशा गैरसोय हो गैरसोय होत आहे, पण तरी काहीच बदल नाही आहे.
येस. म्हणजे दखल घेतली जात नाहीये नगर.
नाही, काहीच नाही. त्यामुळे ह्या सगळ्या सुधारणा आता आम्हाला पाहिजे नाही. त्याच्यासाठी आम्हाला चांगले उमेदवार इथं आलेले पाहिजे नाही.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात एक अ, विकासात्मक बदल हवाय या निवडणूक, कारण बऱ्याच.
विकासात हो हो या निवडणुकीत.